Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
या ठिकाणी जो आपण एक मेळावा आयोजित केला, या मेळाव्यासाठी या ठिकाणी ज्यांनी आपल्या पुढं विचार व्यक्त केले ते आपल्या तालुक्याचे अतिशय कर्तृत्ववान आमदार आमचे मित्र Yashwant Mane, मंचकावर असणारे पंढरपूर तालुक्यातील आमचे मार्केट कमिटीचे चेअरमन पप्पा, मंचकावर असणारे सर्व महायुतीचे घटक पक्षांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोहोळ, पंढरपूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातले सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मतदारसंघातील कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्र, आज इथं आपण गेल्या आठ दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या हितगुज साधावं, आपलं मनोगत ऐकून घ्यावं, यासाठी या ठिकाणी आज ही मीटिंग आयोजित केली. पत्रकार बंधू, वास्तविक पाहता ही मीटिंग पूर्व भागाकडे घ्यावी अशा प्रकारचं मनोगत आमच्या मुलांनी व्यक्त केलं होतं की कदाचित लोक म्हणतील की अंदरची लोकांना इथं बसून ह्या ठिकाणी ही कार्यक्रम आयोजित केला आहे आणि म्हणून आज इथं आपण एखाद्या विजयी कार्यक्रमाला इतके लोक येणार नाहीत, इतके आपण सगळेजण अतिशय भावुक अंतःकरणानं या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. कालची निवडणूक झाली, राजकारणातली समीकरणे बदलत असतात. चाळीस वर्षानंतर आपण पुन्हा एकदा संघर्षाच्या पुढे जातोय. आमच्या वडिलांचं जीवन हे आयुष्यभर संघर्षात गेलं होतं. आज आपण ही जी निवडणूक झाली ती विकासावर झाली नाही तर ते कदाचित भावनेवर झाली असेल असं माझं मत आहे. कारण मोहोळ तालुका हा पूर्वीच्या काळासारखा विचारानं राहिलाय असं मला वाटत नाही. पूर्वी शहाजीराव पाटलांचे आणि बाबुराव पाटलांचे दोन गट असायचे, परंतु ते विकासाचे मुद्दे घेऊन समाजासमोर जायचे आणि त्याला लोक मदत करायचे. आता इथं मी गेल्या आठ दिवसामध्ये अनेक लोक मला येऊन भेटले, अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि म्हणून करता मी ठरवलं की एकदा आपल्याला आपल्याला इथं बोलवायचं आणि आपल्याशी आपलं हितगुज साधायचं. या निवडणुकीमध्ये जो आपल्याला अपयश आलं, राजकारणामध्ये अशा प्रकारचे चढउतार होत असतात. माझ्या वडिलांना मी जेव्हा सरपंच झालो त्यावेळेला मला बोलून घेतलं आमच्या आई, आमच्या बहिणी आणि मला, आणि त्यांनी सांगितलं की राजन, आजपासून तुला संघर्षाला पुढे जावं लागेल, आजपासून तुला अशा टीका टिप्पणीला पुढे जावं लागेल, आजपासून तुला आरोप प्रत्यारोप याला पुढे जावं लागेल आणि त्याला जात असताना आपण धैर्याने गेलं पाहिजे, आपण हताश व्हायचं नाहीये. राजकारणामध्ये कुणी तांबडपट घेऊन आलेलं नसतं, त्यामुळं ते दिवस मला आता आठवले आणि म्हणून मी आपल्याला आवर्जून बोलवलं की राजकारणामध्ये असे चढ उतार होत असते, आपण हातबल होऊ नका. आता एक कार्यकर्ता रडायला लागला, रडायचं नसते, लढायचं असते.
आपण लढायचं नाहीये. हे कोण ताम्रपट घेऊन आलेलं नसतंय. त्यामुळं अपयश आलंय ते म्हणत आहे ना, यश आलं होरावून जायचं नाही, अपयश आलं नाराज व्हायचं नाही. आपण पुन्हा काम करायचं आहे. आपला सरकार आपलं आहे. आपले आमदार जरी आज आमदार नसले तर ते आज आपले आमदारच आहेत. कारण अजितदादाजवळ त्यांच्या पेपरला जेवढे किंमत असेल मंत्रालयात तेवढी मला वाटत नाही कोणाच्या पत्राला किंमत असेल म्हणून. आणि म्हणून आपण आपला धर्म सोडायचा नाही. इथं सांगितलं की कुठे बोकडावर मटणावर मटण आमदार होतं किंवा मतं टाकतात, ते त्याचं अनालिसिस वेगळं असतं. म्हणून आपण यशवंत तात्याच्या माध्यमातून जे आपल्या भागाचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्याचबरोबर उद्याच्याला जर विरोधकांना म्हणजे आमचे विरोधक पण आता जिल्ह्या तालुक्यातल्या सत्तेमध्ये असतील त्यांना जर कुठं विकास कामासाठी आमची गरज पडली तर नक्कीच आम्ही मोहोळ तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांना मदत करण्याची भूमिका स्वीकारणार आहोत, कारण तो आमचा धर्म आहे. इथं मी आठ दहा दिवस.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.